आजचा शिकवलेला भाग जर तुम्हाला समजला असेल तर प्रश्न विचारणार आहे मी. हाजरी नंबर 18 कोण आहे? पाचवी ड, सायली. राईट, आलीस तू समोर. आता तू सांग मला आज शिकवलेल्या भागामधलं प्रश्न क्रमांक 4चं उत्तर एका मिनिटात काढायचं आहे. ओके, हे बघ, हे घे खडू, वेळ सुरू झाला. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर पटपट पटपट बघू येतंय का. 1 मिनिट वेळ आहे, बघा येतंय का तुम्हाला. शाळेत शिकवलेलं बऱ्याच जणांना समजतंय असं म्हणतेत, मग समजलं तर सांगा काय समजलं, येतंय का करता बघूत. हीच परीक्षा आहे तुमची. लवकर स्पीड, तुटू दे तुटू दे, जाऊ दे जाऊ दे, वेळ वाया चाललाय, पटकन जाऊ दे. हां घे पटकन, लवकर लवकर लवकर, फास्ट फास्ट फास्ट. हां, पर्याय नंबर किती? पर्याय नंबर 4 बरोबर आहे. वाह, व्हेरी गुड, बसा खाली. चला आता त्याच्यानंतर अजून एक जणाला उठवणार आहे मी, आणखीन एक जण, आणि हे आहे पाचवी ड वर्गामधला हाजरी नंबर 50. 50 कोण आहे? पाचवी ड मधला 50. बरं, 51, 52, 53, 52 कोण आहे रे? हा चल रे लवकर. बरं, 48 पाचवी ड मध्ये 48. पाचवी ड मधले 4 नंबर, हाजरी नंबर 4, हाजरी नंबर 10, हाजरी नंबर 13. हां चल ये रे, आला आला, सापडला सापडला, एक जण सापडला. हां चल घे घे रे. हां, स्वाध्याय 9.1 मधला पहिला प्रश्न सुरू. पहिला प्रश्न बघू त्याला येत आहे का. एका मिनिटात शिकवलेला भाग येत आहे का बघू द्या मला. बरेच मुलं फक्त समजलं का रे? हा हो सर समजलं. एक कळालं का? हो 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 सर सगळं कळालं. एक घरी गेल्यावर सोडत हो सर. एक गृहपाठ केलास का? हो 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 सगळं केलं सर, सगळं झालं, सगळं समजलं. आता करून दाखवा. पर्याय नंबर सांग.
पर्याय नंबर 3 बरोबर आहे का? अरे वा, व्हेरी गुड. बस खाली. मला कुणाचेही नावं माहिती नाहीत, पण मी रोल नंबर न उठवणार आहे एकेकाला. पाचवी क वर्गामध्ये रोल नंबर 15, पाचवी क मधला रोल नंबर 18, रोल नंबर 27, रोल number 23, पाचवी क. चल रे, चल पुढे ये पटकन. ते मला वाय सांगू नको तू. चल हे करून दाखव रे तुम्हाला गणित. ह्याच्यामधलं दुसरं, हां हां पटकन करून दाखवू. घे खडूचा तुकडा पडलेला घे, बघूत आता. एका मिनिटात व्हायला पाहिजे, एका मिनिटात. पट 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 पट, स्पीड, लवकर लवकर, फास्ट. दररोज तुम्ही किती गणित शिकलात त्याला महत्त्व नाही, तुम्हाला किती कळाले आणि तुम्ही किती सोडवू शकतात त्याला महत्त्व आहे. एकेकाचा बी चेहरा बघून उठवण, हां तू उठ रे, हां तू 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 उठ रे, तू उठ रे, असं म्हणणं नाही कोणालाच मी. मला तर हाजरी नंबर बी माहीत नाहीत कोणाची, हाजरी नंबर उठवायलो मी. ज्याचा नशिबानं नंबर आला नीट पुढे यायचं आणि करून दाखवायचं. अरे प्रश्न लिहायचा नाही पटकन. आबा बाबा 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 काय करायला की आता बघा, आता असं परीक्षेत असं ह्यानं करणार का? किती मिनटं चालले तर बघा याचे. आता ह्यानं सगळे सगळे पर्यायच लिहून ठेवलात. अरे बेटा घरी सोडवतोस का तू? कितवा प्रश्न करायला सांगितलाय? कितवा सांगितलाय तुला? हा बघ आता दुसरा सांगितलाय का? दुसरा सांगितलाय का तिसरा? दुसरा. मग आता ह्याच्यातून हे वजा केलं तर हे आलं, तर ह्याच्यातून हे वजा केल्यावर किती मागले? ही संख्या वजा ही संख्या लिहा ना पटकन. ह्याला काहीच कळलं, ह्याला काहीच कळलं. वेळ संपला. ये रे इकडं. आता बघा बालमित्रांनो, तुम्हीच बघा, बस खाली, तुम्हीच बघा, मी त्याला रागवणार नाही. एक जण जर तसं चुकत असेल, त्याला एका मिनिटात गणित करता येई नाही, तर तसं तुमचंही होऊ शकतंय. म्हणून घरी गेल्यावर छान सराव करा. उघडा पुस्तक घरी गेल्यावर आणि उघडल्यानंतर आठवायचं की सरनी सांगितलं होतं पहिलं गणित रफवर करा, रफवर करायचं, पाटी पेन्सिलीवर करा, त्याचं उत्तर काय येतंय ते लिहून ठेवा. दुसरं गणित करा, त्याचं उत्तर लिहून ठेवा. तिसरं गणित करा, त्याचं उत्तर लिहून ठेवा. आणि सगळे सोडवलेले प्रश्नाची उत्तरं पुन्हा तुम्ही सोडवलेल्या उत्तराशी टॅली करा किंवा पुस्तकाच्या पाठीमागं बघा. समजलं सगळ्यांना? मग घरी सगळेजण सेल्फ स्टडी करणार का? आणि आपल्याला एका मिनिटात एक प्रश्न पाहिजे. Okay, best of luck.